हॅलो गाईज, मी आहे वेदांत डॉक्टर. आता तापीची साथ निघाली आहे, म्हणून जास्त बाहेरचं खाऊ नका, तेलकट खाऊ नका, अजून थंड पाणी पण पिऊ नका, कारण आता खोकला येतो, सर्दी येते आणि पावसाळ्याचा दिवस आहे, म्हणून आता डॉक्टरची सलाह घ्या. उकळून प्या पाणी, अजून थंड पाणी पिऊ नका, तेलकट खाऊ नका, नाहीतर तुम्हाला पण ताप येईल, सर्दी होईल. अजून हे ताप आला की तुम्ही जावा डॉक्टरकड, नाहीतर तुम्हाला जास्त ताप येईल. तुम्हाला ताप आली तर माझ्याकडे या, मी आहे वेदांत डॉक्टर, तुमचा छोटा डॉक्टर. तुम्हाला ताप आली की माझ्याकडे या, मी तुम्हाला गोळ्या देणार तापीची. हे बघा, ही संध्याकाळ खायची आहे आणि ही सकाळी खायची आहे आणि ही दुपारी खायची आहे. ही सर्दीची दवा आहे, हे जेवणाच्या आधी खावा, नाहीतर तुम्हाला त्रास होईल डोकं दुखण्याची. थांब थांब थांब. चला तर, कसा वाटला तुमच्या वेदांत डॉक्टरचा छोटा व्हिडिओ? आमच्या आई आजीच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आमच्या चॅनल लय लो झालाय. Thank you.